सर्वांचं गॉड ग्रेस चर्चमध्ये स्वागत आहे. यावेळेस आपण वचनाकडे वळणार आहोत आणि वचन आहे जखर्या याचा दुसरा अध्याय आणि 8 व वचन आपण बघणार आहे. ज्या राष्ट्रांनी तुम्हास लुटिले त्यांच्याकडे प्रताप मिळवण्यासाठी त्याने मला पाठविले आहे. जो कोणी तुम्हास स्पर्श करील तो त्याच्या डोळ्याच्या बुबुळास स्पर्श करीन, कारण सेनाधीश परमेश्वर म्हणतो. हालेलुया, आमेन. माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, परमेश्वराचं वचन इस्रायल लोकांसाठी आणि आज आपल्यासाठी देखील बोलत आहे की परमेश्वर म्हणतो, ज्याने कोणी तुमचं वाईट केलं, तुम्हाला लुटलं, तुम्हाला त्रास दिला, तुमच्याशी धोका केला, परमेश्वर म्हणतो तुम्ही त्याच्याबद्दल काही करू नका. परमेश्वर म्हणतो मी त्यांच्याकडे जाईन, त्यांचा प्रताप मिळवण्यासाठी त्याने मला पाठवले आहे. परमेश्वर म्हणतो जो कोणी तुम्हाला स्पर्श करील त्याने माझ्या डोळ्यातील बुबुळाला स्पर्श केला आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. आपण मागच्या वेळेस बघितलं की परमेश्वर आपलं रक्षण करतो, परमेश्वर आपला रक्षक आहे, परमेश्वर आपला रक्षण करता आहे. दिवसा सूर्याची किंवा रात्री चंद्राची बाधा होणार नाही, कुठलेही अरिष्ट आपल्या घराच्या अवतीभोवती येणार नाही. परमेश्वर स्वतः येऊन आपलं रक्षण करतो. तो आपल्या दिव्यदूतांना आपल्यासाठी पाठवतो, कारण आपल्या पायाला धोंड्याची ठेस लागू नये. आणि या ठिकाणी परमेश्वर तुम्हाला आणि मला एक उपमा देत आहे. तुम्हाला कोणी त्रास दिलाय का? तुम्ही दुःखी आहात का? कोणी तुम्हाला दुखवलं आहे का? कोणी तुमचं वाईट केलं आहे का? कोणी तुमच्यापासून काही लुटलं आहे का? माझ्या बहिणींनो, भावांनो, थांबा. तुमच्यासाठी परमेश्वराचं वचन सांगतं. असं जर तुमच्या जीवनात घडलं असेल तर परमेश्वर म्हणतो, मी त्यांना माझा प्रताप दाखवील, मी त्यांना दाखवून देईल की जो माझ्या लोकांना हात लावतो तो माझ्या डोळ्यातील बुबुळाला हात लावतो. परमेश्वराने तुम्हाला आणि मला त्याच्या डोळ्यातील बुबुळ म्हटलेला आहे. आपला डोळा हा खूप सेन्सिटिव्ह पार्ट असतो. डोळ्यातील बुबुळ हा खूप सेन्सिटिव्ह पार्ट असतो. आपल्या डोळ्यात थोडासा जरी कचरा गेला तर आपल्या डोळ्याची आगाग होते, आपल्याला सहन होत नाही, आपल्याला त्रास होतो. माझ्या बहीण भावांनो, परमेश्वराचं वचन सांगतं तुम्ही त्याप्रमाणेच आहात. तुम्हाला जर कोणी त्रास दिला, आपल्या डोळ्यात जर काही गेलं, आपल्या डोळ्यातून पटकन पाणी येतं. तसं तुम्हाला आणि मला जर त्रास दिला कोणी, तुम्हाला मला जर कोणी दुखवलं तर माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, परमेश्वराचं वचन सांगतं की परमेश्वर दुःखी होतो, परमेश्वराला त्रास होतो आणि परमेश्वर त्याला आपला प्रताप दाखवतो. आणि याची उदाहरणं आपण बायबलमध्ये बघतो की ज्या युसुफला त्याच्या 11 भावांनी मारलं होतं, त्यांनी त्याला विकून टाकलं होतं, त्याला मारायचा बेत केला होता, त्याच युसुफाला परमेश्वराने मिसरचा अधिकारी बनवलं, सर्व सत्ता त्याच्या हातात दिली आणि तेच भाऊ त्याला नमन करायला आले. जे भाऊ त्याचा द्वेष करत होते ते त्याला नमन केले. शद्रक, मेशक, अबेदनगो यांना अग्नीच्या भट्टीत टाकलं. बघतो आपण दानियेलाच्या पुस्तकामध्ये, त्यांना अग्नीच्या भट्टीत टाकणारी माणसं जळून गेली, पण त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. आणि ज्या नबुखदनेसर राजाने त्यांना अग्नीच्या ज्वाळामध्ये टाकण्याची आज्ञा केली होती. माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, तो नबुखेदनसर राजा त्यांच्यासमोर गुडघ्यावरती आला आणि तो म्हटला की आपण 3 जणांना या अग्नीमध्ये टाकलं होतं, पण मला गुहेत चौथा व्यक्ती दिसतोय आणि तो जो चौथा व्यक्ती आहे तो मला परमेश्वराच्या पुत्रासारखा, देवपुत्रासारखा दिसत आहे. माझ्या बहिणींनो, भावांनो, परमेश्वराने त्याला वाचवलं, त्याचं रक्षण केलं, त्याला उंच केलं. माझ्या बहिणींनो, भावांनो, आपण दानियेलाच्या जीवनात पण बघतो की दानियेलाने ज्या वेळेस त्याला सिंहाच्या गुहेत टाकण्यात आलं, परमेश्वराला हे माहीत होतं की ज्या लोकांनी हे कटकारस्थान केलं आहे त्यांनी राजाची जाणून बुजून अशी आज्ञा घेतली होती की जेणेकरून ते दानियेलाचा नाश करू शकतील. परंतु वचन सांगतं की परमेश्वराने दानियेलाच्या गुहेत दिव्य दूत पाठवून त्यांनी सिंहाची तोंड बंद केली आणि दानियेलाचं रक्षण केलं. माझ्या बहीण आणि भावांनो, त्याने दानियेलाचं रक्षण केलं आणि दरवेश राजाने हुकूम सोडला की इथून पुढे सर्वजण दानियेलाच्या परमेश्वराची उपासना करतील. माझ्या बहीण भावांनो, फक्त जुन्या करारातच नाही तर आपल्याला नवीन करारातही याचे उदाहरणं पाहायला भेटतात. आपण बघतो की जेव्हा पौल त्याच्या लोकांना छळत होता, पौल त्याच्या लोकांना त्रास देत होता, आपण बघतो प्रेषितांची कृत्य या पुस्तकामध्ये की जेव्हा तो लोकांना देवाच्या दासांना छळायचा, त्यांना त्रास द्यायचा, त्यांच्यावरती जुलूम करायचा, त्यांच्यावरती अन्याय करायचा, इतकंच नाही तर परमेश्वराचा जो दास होता स्तेफनस, त्याला दगडाने ठेचून मारत असताना हा त्या ठिकाणी उपस्थित होता आणि तो त्या लोकांचे कपडे सांभाळत होता. आणि प्रेषितांची कृत्य 9वा अध्याय, त्या अध्यायाचं नावच आहे शौलाचा पालट. आणि हा शौल दिमिष्काकडे चालला होता राजाकडनं हुकूम घेऊन की जे कोणी परमेश्वराच्या नावाची स्तुती करत असतील, आराधना करत असतील, त्यांना मारून टाकण्याचा, त्यांना नाश करण्याचा त्यांनी आज्ञा मिळवली होती. आणि माझ्या बहीण आणि भावांनो, आपण बघतो की या शौलाची भेट परमेश्वराने घेतली. 9वा अध्याय याच्या 4थ्या वचनात तो म्हणतो, तेव्हा तो जमिनीवर पडला आणि त्याने अशी वाणी आपणाबरोबर बोलताना ऐकली की शौला शौला माझा छळ का करतोस? काय शौल प्रभू येशूचा छळ करत होता? तो प्रभू येशूला मारत होता? त्याने प्रभू येशूचा जीव घेतला होता? नाही, शौलाने प्रभू येशूच्या शिष्यांवर हात उगारला होता. आणि म्हणून प्रभू येशू म्हणतो की तू माझा छळ का करतो? तू माझ्या लोकांचा छळ करतो म्हणजे तू माझा छळ करतो. आपण बघतो की जेव्हा पौल आणि सिल्वास जेलमध्ये होते, ते जेलमध्ये बसून स्तुती आराधना करत असताना जेलचे दरवाजे उघडले गेले आणि त्यांच्यावर पहारे करणाऱ्या पहारेकऱ्याचं जीवन परिवर्तित झालं. त्याने बाप्तिस्मा घेतला, त्याच्या घराण्याचं तारण झालं. माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, परमेश्वराच्या लोकांच्या विरोधात जेव्हा जातो तेव्हा परमेश्वर त्यांना आपला प्रताप दाखवतो, त्यांना आपला पराक्रम दाखवतो. मी असं नाही म्हणणार परमेश्वर त्यांचं वाईट करतो, परमेश्वर त्यांचं वाईट करो, त्यांना शिक्षा देवो, तर परमेश्वर त्यांचा प्रताप त्या लोकांना कुठल्याही माध्यमातून दाखवतो. मग तो त्यांना दर्शन देतो, त्यांच्याशी बोलतो, आपला लोक पाठवतो, कुठल्याही माध्यमातून पण परमेश्वर त्यांना दर्शन देतो. आणि आपण आज कितीतरी जर आपण यूट्यूबवर गेलो तर आपल्याला साक्षी ऐकायला भेटतात, कितीतरी दासांकडनं आपल्याला ऐकायला भेटतं की ते प्रभूमध्ये येण्याआधी ते प्रभूचे विरोधक होते, प्रभूच्या लोकांना मारत होते, त्यांचा नाश करत होते, त्यांचा तिरस्कार करत होते. परंतु या लोकांनी परमेश्वराचा प्रताप पाहिला, या लोकांनी परमेश्वराने त्यांना दर्शन दिलं आणि आपण बघतो की त्यांचं जीवन परिवर्तित झालं. जे हात परमेश्वराच्या लोकांना मारण्यासाठी उठत होते तेच आज आराधनेसाठी उठतात, तेच आज प्रार्थनेसाठी उठतात, तेच गुडघे आज मध्यस्थीसाठी टिकतात. आज हे काय आहे माझ्या बहीण भावांनो? आपण जर बघितलं तर आज जितका येशू ख्रिस्ताच्या लोकांचा छळ होतो तितकंच त्याचं नाव पसरत चाललेलं आहे. हे काय आहे माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो? हे दुसरं दुसरं काही नाही, हा परमेश्वराचा प्रताप आहे, हा परमेश्वराचा पराक्रम आहे माझ्या बहिणी आणि भावांनो. कारण तो म्हणतो, जो तुम्हाला स्पर्श करतो तो माझ्या बुबुळाला स्पर्श करतो. बुबुळ आपल्या शरीराचा एक अतिशय नाजूक अवयव, एक अतिशय नाजूक भाग माझ्या बहीण भावांनो. परमेश्वर पिता म्हणतो की तुम्ही माझ्या डोळ्यातील बुबुळाप्रमाणे आहात. जसं आपण बुबुळाची काळजी घेतो, आपण आपल्या डोळ्याची काळजी घेतो, डोळ्याला इजा होऊ देत नाही, डोळ्यांचं आपण संरक्षण करतो उन्हापासून, डोळ्याचं आपण संरक्षण करतो प्रत्येक कचरा जाण्यापासून, प्रत्येक वाईट गोष्टींपासून आपण डोळ्याचं रक्षण करतो माझ्या बहीण भावांनो, की कचरा आपल्या डोळ्यात जाणार नाही किंवा आपल्या डोळ्याला ऊन लागणार नाही, त्यामुळे आपल्याला जळजळ होणार नाही डोळ्याची. आपण सर्वत्रपणे डोळ्याची काळजी घेतो माझ्या बहिणींनो आणि भावांनो. आपला डोळा आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि त्यातील बुबुळ तर त्याच्याहून महत्त्वाचा भाग आहे आपल्या शरीरामध्ये. जर जे कोणी सायन्सचे लोक असतील त्यांना माहीत असेल की बुबुळ आपल्या शरीरातील किती महत्त्वाचा आणि किती नाजूक भाग आहे. जर त्याला काही इजा झाली तर आपल्याला दिसत नाही. माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, परमेश्वर तुम्हाला आणि मला आपल्या डोळ्यातील बुबुळाची उपमा देत आहे. त्याने तुम्हाला आणि मला खूप मोठी उपमा दिलेली आहे. त्याने बायबलमध्ये आपल्याला अनेक गोष्टींनी, अनेक नावांनी पुकारलेला आहे. तो आपल्याला त्याची मुलगे म्हणतो, तो आपल्याला त्याचं पत्र म्हणतो, परंतु डोळ्यातील बुबुळ हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याने त्याची उपमा तुम्हाला आणि मला दिलेली आहे. जसं आपण डोळ्याच्या बुबुळाची रक्षा करतो तसं परमेश्वर तुमची आणि माझी रक्षा करतो. तुम्हाला आणि मला तो सांभाळतो. तुमच्या आणि माझ्या सर्व गरजा तो त्याच्या दैवी भांडारातून पूर्ण करतो. परमेश्वर करो या वचनाद्वारे परमेश्वर आम्हा सर्वांना ब्लेस करो, आशीर्वादित करो. God bless you. परमेश्वर.